नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
सांबरा येथे होणाऱ्या श्री महालक्ष्मी यात्रेनिमित्त मंगळवार दिनांक 21 मे 2024 रोजी आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान भरवण्याचा निर्णय मारुती मंदिरात रविवारी झालेल्या ग्रामस्थ आणि कुस्ती कमिटीच्या बैठकीत घेण्यात आला. तब्बल 18 वर्षांनी दिनांक 14 मे पासून सुरू होणाऱ्या यात्रेत दिनांक 21 रोजी कुस्ती आखाडा भरवण्याचा निर्णय घेण्यात आला. बसवण्णा तलावात मैदान निर्माण करण्यात येणार आहे. यासाठी यात्रा कमिटी आणि ग्रामपंचायतीचे सहकार्य राहील, अशी ग्वाही यात्रा कमिटीचे अध्यक्ष राजीव देसाई यांनी दिली.
सांबरा येथील सक्षम कुस्ती संघटना यांच्यातर्फे आता येथे होणाऱ्या सांबरा येथे महालक्ष्मी यात्रा व रथोत्सवानिमित्त आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान होणार आहे. त्या निमित्तानं आपण या गावकऱ्यांची आज मिटिंग झाली आणि भव्य दिव्य असं हे कुस्ती मैदान आपण करूया, सगळ्यांनी मिळून सहकार्य करून भव्य दिव्य तयार करूया, कुस्ती चांगल्या रीतीनं पार पडू दे, असं ह्या मिटिंगमध्ये आजच्या या सभेमध्ये संपन्न झालं. यात्रेची सुरुवात 14 मे 2024पासून सुरुवात होणार. 4 दिवस रथोत्सव होणार. त्यानंतर 21 मंगळवार दिनांक 21 मे 2024ला भव्य आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान भरविण्यात आलेले आहे. हे आजच्या या मिटिंगमध्ये सभेमध्ये इथं सगळ्या उपस्थितीत आज निर्णय घेण्यात आलेला आहे.
ह.भ.प. शिवाजी जत्राटी, इराप्पा जोई, सिद्राई यड्डी, लक्ष्मण सोयेभावी, नितीन चिंगळी, महेंद्र गोठे आदींनी विचार मांडले. मल्लांची जोड, देणगी जमा करणे, बैठक व्यवस्था, पार्किंग यासह नियोजनाबाबत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. लक्ष्मण यड्डी, विठ्ठल जत्राटी, परशुराम हरजी, मुकुंद मुतगेकर, बाबू जोई, सिद्राई तिप्पणाचे, मनोहर नागण्णावर, देवाप्पा अप्पयाचे, गुरुनाथ चौगले, राजकुमार धनगर, कृष्णा अप्पयाचे, मारुती चौगले, भरमा चिंगळी, कृष्णा जोई, शिवानंद पाटील, मोहन हरजी, शीतलकुमार तिप्पाणाचे, भुजंग गिरमल, प्रवीण ताडे, भुजंग धर्मोजी, सिद्राई जाधव, यल्लाप्पा जोगाणी यांच्यासह कुस्तीगीर संघटनेचे सदस्य, गावकरी उपस्थित होते. यल्लाप्पा हरजी यांनी प्रास्ताविक आभार मानले.